कोकण विभागात अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून या परिस्थितीमुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. भात पिके पिकण्याच्या अवस्थेत असताना अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे शेतीत पाणी साचले आहे. परिणामी पिकांवर बुरशी व सडण्याची प्रक्रिया सुरू झाली असून भाताचे उत्पादन घटले आहे. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांची आर्थिक उलाढाल पूर्णपणे ठप्प झाली असून त्यांच्या उपजीविकेवर मोठा परिणाम झाला आहे. अनेक शेतकऱ्यांचे हंगामभराचे परिश्रम पाण्यात गेले आहेत. ठाणे, पालघर, रायगड या कोकणातील जिल्ह्यांमध्ये बहुसंख्य शेतकरी पावसावर अवलंबून शेती करतात. ऑक्टोबर ते नोव्हेंबर हा काळ शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. परंतु यावर्षीच्या अवकाळी पावसाने भात शेतीसह इतर हंगामी पिकांनाही मोठा फटका बसला आहे. ओल्या हवामानामुळे साठवलेला भात आणि फळभाज्या यांचेही नुकसान झाले असून शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादनाचे दरही मिळत नाहीत. परिणामी त्यांची आर्थिक अडचण अधिकच वाढली आहे. या पार्श्वभूमीवर कोकणातील विविध भागांतील शेतकरी प्रतिनिधींनी राज्य सरकारकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. आज ज्ञानेश्वर म्हात्रे यांनीही मुख्यमंत्र्यांकडे निवेदन सादर करून बाधित शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत देण्याची विनंती केली आहे. पिकांचे पंचनामे करून योग्य नुकसान भरपाई देण्यात यावी, तसेच ओल्या दुष्काळासारखी परिस्थिती निर्माण झालेल्या भागांना विशेष सहाय्य दिले जावे, अशी मागणी करण्यात आली आहे. सध्या कोकणातील अनेक गावे पाण्याखाली गेल्याने वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. शेतकऱ्यांच्या घरगुती खर्चांवर आणि रोजच्या उदरनिर्वाहावर मोठा परिणाम होत आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने मदतकार्य हाती घ्यावे, शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशा ठोस योजना जाहीर कराव्यात आणि कोकणातील शेती व शेतकऱ्यांचे हित जपावे, अशी मागणी स्थानिक लोकांमधून होत आहे.